माझ्या बातम्यांसाठी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या बोलण्यामुळेच मी त्यांचे शासकीय निवासस्थानी जाऊन भेट घेतली संबंधित प्रकरणात त्यांनी काय मदत होईल का अशी विनंती केली होती व या प्रकरणात केंद्रीय गृहमंत्री मान्य अमित शहा आणि विरोधी पक्षनेते मान्य देवेंद्र फडणवीस यांना अडचण सांगून मदत करण्याची माझ्याकडे विनंती केली असल्याचा खुलासा जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित यांनी केला आहे अशी कोणतीही त्या ठिकाणी विषय असायचं काय कारण अनिल देशमुख साहेब हे राज्याचे गृहमंत्री होते त्यावेळेला त्यांना झेडपस दर्जाची सुरक्षा व्यवस्था होती त्यामुळे त्यांच्याकडे त्यांनी बोलवल्याशिवाय मी जाऊ शकत नव्हतो त्यांनी बोलवल्यामुळे मी त्यांच्याकडे गेलो त्यावेळेला त्यांनी मला त्या ठिकाणी विनंती केली या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा आणि त्यावेळेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस आहेत यांना त्या ठिकाणी सांगून या माझ्या ज्या अडचणीत त्यात काय मदत होत असेल तर करावी अशा पद्धतीची त्यांनी त्या ठिकाणी मला विनंती केली निश्चितरित्या मी त्यांच्या घरी गेलो त्यांच्या बोलवण्यामुळेच गेलो त्यामध्ये अजिबात कुठलंही मला काय चुकीचं त्या ठिकाणी वाटत नाही आणि सातत्यानं जो विषय त्या ठिकाणी बोलला जातो की देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्याप्रमाणे मी गेलो किंवा बोललो तर आदरणीय देवेंद्र फडणवीसांचा ह्या विषयाशी कोणताही संबंध दुरान्वय पण नाही आहे आणि शे तीन वर्षांना हा विषय तुम्हाला सुचतो आहे त्यानंतर तुम्हाला काय नरेटिव्ह सेट करायचा आहे काय टार्गेट करायचं आहे हे तुम्हालाच माहिती पण निश्चितरित्या ह्या विषयाशी फडणवीस साहेबांचा काही संबंध नाही आहे आणि त्यांच्याकडं मी जाणं हा काय फार मोठा विषय मला वाटत नाही आहे की मी त्यांच्याकडे गेलो आणि त्याचं फुटेज त्यांच्याकडे असण्याबाबत काय मला काय त्या बाबतीतलं काय गांभीर्य त्या ठिकाणी वाटत नाही आहे त्यामुळं त्यांच्यासारख्या एका ज्येष्ठ आणि प्रतिष्ठित राजकीय नेत्यानं जे, ने, जे सातत्यानं ते, ने ते मंत्री राहिले आहेत त्यांच्यासारख्या नेत्यांनी ने अशा पद्धतीचे काही गोष्टींवरती चर्चा करून ह्या बाबतीत काय तर फार मोठं असल्याबाबतचं सांगणं निश्चितरित्या मला वाटत नाही आहे काय ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तीचा न्यूज